अमेरिकेचे मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक असलेले बिल गेट्स यांची जगातील पहिली लिक्विड हायड्रोजनवरती चालणारी super yacht breakthrough project आठशे एकवीस ही विक्रीसाठी आता उपलब्ध झाली आहे. ते याला विकणार आहेत. ही तीनशे नव्वद फूट लांबीची अलिशान एवढी याट येत्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मोनॅको याट शोमध्ये प्रदर्शित होणार असून याची किंमत तब्बल सहाशे पंचेचाळीस मिलियन डॉलर्स म्हणजेच अंदाजित पाच हजार चारशे कोटी रुपये आहे. विशेष म्हणजे बिल गेट्स यांनी या यॉटवर एकदाही पाय ठेवला नसल्याचं सांगितलं जातं. ही यॉट पर्यावरणस्नेही तंत्रज्ञान आणि अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशी आहे, ज्यामुळे ती नौकानयन उद्योगात क्रांतिकारी मानली देखील जाते. ब्रेकथ्रू ही यॉट नेदरलँड्समधील फीडशिप या प्रसिद्ध अशा शिपयार्डने बांधलेली असून तिचे डिझाईन आर डब्ल्यू डी या ब्रिटिश स्टुडिओनं केलेलं आहे. ही जगातील पहिली लिक्विड हायड्रोजनवर चालणारी नेट झिरो सुपर यॉट आहे. यात दोन अठ्ठावीस टन व्हॅक्यूम सेल टाक्यांमध्ये सुमारे दोनशे त्रेपन्न अंश सेल्सिअस तापमानात हायड्रोजन साठवलं जातं. यामुळे यॉट फक्त पाणी उत्सर्जन करते, ज्यामुळे ती पूर्णपणे पर्यावरणस्नेही आहे. यॉटमध्ये सात मजले असून पूर्ण आकाराचा बास्केटबॉल कोर्ट, सिनेमागृह, infinity pool, helipad, gym, sauna, massage parlour, beauty room आणि खाजगी हॉस्पिटल देखील यामध्ये आहे. याशिवाय चो चौदा अशा छुप्या बाल्कनी, लेदर मार्बल, रॅटन आणि लाइम्ड ओकच्या अलिशान फिनिशिंगसह यांचा यामध्ये समावेश आहे. यॉटमध्ये पंधरा केबिन्स असून ती तीस पाहुणे आणि त्रेचाळीस क्रू मेंबर्सना सामावून घेऊ शकते. मालकासाठी चार मजली अशी खाजगी निवासस्थानं देखील यामध्ये आहेत, ज्यामध्ये दोन बेडरूम्स, दोन बाथरूम्स, ड्रेसिंग रूम्स, दोन ऑफिसेस, प्रत्येकाला फाय फायरप्लेस असं देखील आहे. जिम आणि लिव्हिंग रूम यांचा देखील यामध्ये स्वतंत्ररित्या सहभाग आहे. याटमध्ये उष्णता पुनर्वापर प्रणाली देखील आहे, जी पूल, हॉट टब आणि बाथरूमच्या टॉवेल रॅक गरम करण्यासाठी देखील वापरली जाते. दीर्घ प्रवासासाठी बायोफ्युअल बॅकअप देखील यासाठी आहे, जे उत्सर्जन हे नव्वद टक्क्यांपर्यंत कमी करते. बिल गेट्स यांनी या यॉटवरती कधीच पाय ठेवला नसल्याचं अनेक अहवालांमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यांनी दोन हजार वीसमध्ये ही यॉट बांधण्याची ऑर्डर दिली होती, परंतु दोन हजार एकवीसमध्ये बिल गेट्स आणि मिलिंडा गेट्स यांच्या घटस्फोटानंतर त्यांच्या योजनांमध्ये काही बदल झाला असावा. गेट्स यांनी यापूर्वी वेफाइंडर नावाची एक सपोर्ट याटही विकलेली होती, जी ब्रेक थ्रूसाठी सहाय्यक जहाज म्हणून वापरली जाणार होती. गेट्स यांनी यॉटच्या मालकीची अधिकृतपणे पुष्टी केलेली नसली तरी देखील अनेक विश्वसनीय सूत्रांनी ही यॉट त्यांच्या निर्देशानुसार बांधली गेल्याचं देखील सांगितलं जात आहे. कॅनडाचे अब्जाधे अब्जाधीश आणि ग्रीन फॉर लाईफ एन्व्हायरमेंटलचे सी ई ओ पॅट्रिक डेव्हिग्री हे यॉट खरेदी करण्यासाठी प्रमुख दावेदार देखील मानले जात आहेत. डे डोविग्रो या डेव्हिग्रो यांच्याकडे आधीपासूनच एक लक्झरी यॉट आहे आणि त्यांची कंपनी पर्यावरणस्नेही उपायांवरती किंवा त्यावरती लक्ष केंद्रित करते, ज्यामुळे ही यॉट त्यांच्यासाठी योग्य देखील ठरू शकते. ही यॉट चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मोनॅको याट शोमध्ये प्रदर्शित केली जाणार आहे किंवा होणार आहे, जिथे ती सर्वात मोठी यॉट देखील असणार आहे. यॉट ब्रोकर एडमिस्टन यांच्या मते ही यॉट आत्तापर्यंतची सर्वात असाधारण देखील यॉट ठरणार आहे आणि ती नौकानयन उद्योगात नवीन मानके देखील स्थापित करेल. ब्रेक थ्रू ही यॉट पर्यावरणीय जबाबदारी आणि लक्झरीचा एक अनोखा संगम आहे. HydrogenFuelCell तंत्रज्ञानाचा वापर करून ती नौकानयन उद्योगात नवीन संशोधन आणि विकासाला प्रोत्साहन देखील देणार आहे. फीडशिपचे संचालक जॉन बार्ट व्हर्क्युइल यांनी सांगितलं की हायड्रोजन तंत्रज्ञान भविष्यातील यॉटसाठी महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावेल, कारण त्यात कमी उत्सर्जन आणि कमी आवाज आहे. बिल गेट्स हे पर्यावरणीय स्थिरतेसाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत आणि ते पर्यावरणपूरक अशी त्यांची विचारसरणी आहे. त्यांच्या ब्रेक थ्रू एनर्जी या उपक्रमामार्फत ते हरितगृह वायू उत्सर्जन कमी करणाऱ्या तंत्रज्ञानाच्या विकासाला समर्थन देखील देतात. ही यॉट त्यांच्या पर्यावरणीय दृष्टिकोनाचं एक प्रतीक देखील मानले गेलेले आहे, ज्यामुळे लक्झरी आणि पर्यावरण संरक्षण एकत्र येऊ शकतं. हे ब्रेक थ्रू यॉटच्या विक्रीमुळे बिल गेट्स पुन्हा एकदा यामुळे चर्चेत आलेले आहेत आणि ही जगातील पहिली यॉट्स आहे. ही यॉट केवळ आलिशानच नाही तर पर्यावरणस्नेही तंत्रज्ञानाचा एक उत्कृष्ट असा नमुना देखील आहे. येत्या मोनॅको याट शोमध्ये या याटला खरेदीदार मिळेल का आणि ती नौकानयन उद्योगात कशी क्रांती घडवेल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच बिल गेट्स आणि या यॉटबद्दल आणि या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.